त्यांनी स्वतःचं हे केलं आणि म्हटलं, अगर आप है तो मुझे तो इलाज करना है, मैं ऐसे ही तो पेशेंट के लिए आया हूँ यहाँ पर, नहीं तो गवर्नमेंट की सर्विस ज्वाइन करता था, नौकरी ज्वाइन करता था मैं। मैंने क्यों नौकरी नहीं ज्वाइन किया? क्योंकि वो धारणी में थी, प्राथमिक आरोग्य केंद्रसुद्धा बैरागडात त्यावेळी नव्हतं. आणि त्या कंडिशनमध्ये मी त्याचा इलाज करण्याचं ठरवलं. त्यावेळी मला माझ्या त्या अशिक्षित माणसाने, गणिसेठ अंगठा बहादर, त्यांनी मला सल्ला दिला. माझ्या प्रोफेसरांनी शिकवलं होतं कम्युनिटी पार्टिसिपेशन. आमच्या एका विषयामध्ये, प्रिव्हेंटिव्ह अँड सोशल मेडिसिनच्या विषयामध्ये आम्हाला कम्युनिटी पार्टिसिपेशन असा एक विषय असतो, टॉपिक असतो. त्याच्यावर शॉर्ट नोट पण विचारल्या जाते, कधी कधी लॉंग क्वेश्चन पण येतो, पण ते सगळं माझ्या डोक्याबाहेर होतं. त्यावेळी गणिसेठनी सांगितलं की तू ऐसा कर, मैं मेरे भाई को भेजता हूँ, सब गाँव वालों को इकट्ठा करते हैं, उनके सामने पहले इसकी हालत बता दे की ये बचेगा मरेगा ऐसे हालत में है. आणि ते मला पटलं. मग ते लगेच कम्युनिटी पार्टिसिपेशनचा भाग आठवायला लागला, जे वाचलं होतं. आणि लोक आलेत, बसलेत आणि चर्चा सुरू झाली. लोकांनी मला पहिला प्रश्न विचारला की तुझी जात काय आहे? मी म्हटलं, बा मी जातीत तर काही मानत नाही. मग त्यांचा दुसरा प्रश्न होता, तू फादर आहे क्या? जातीत जर तू मानत नाही तर तू फादर असला पाहिजे. मी म्हटलं नाही, मी फादर नाही, पण मी दोनच जाती मानतो, एक स्त्री आणि दुसरी पुरुष, त्या पलीकडची जात मला मान्य नाही. त्यांना काही समाधान त्यामुळे झालं नाही. त्यांनी तिसरा प्रश्न, मी त्यांना असा प्रश्न म्हटलं की भाई ये बचेगा या मरेगा ये बोल नहीं सकता मैं. त्यांनी म्हटलं तू डॉक्टर है? तर मी म्हटलं हो. तेरा काम क्या है? मी निरुत्तर होतो. मला त्यांच्या प्रश्नाचा रोखच समजला नाही की तू डॉक्टर आहेस आणि तुझं काम काय आहे. मग देवचंद पटेल तिथला जो एक मनुष्य होता, जो एकेकाळी जुन्या जनपदमध्ये, म्हणजे आताची जिल्हा परिषद पूर्वी जनपद होती सेंट्रल प्रोव्हिन्समध्ये, तर तो सदस्य राहिलेला होता. त्यांनी त्याचं उत्तर दिलं, तू डॉक्टर है, तेरा काम है इलाज करना, बचेगा मरेगा ये सोचना तेरा काम नहीं है, वो ऊपर वाले का काम है. मेडिकल इथिक्स, आम्ही जी शपथ घेऊन निघालो होतो मेडिकल कॉलेजमधून, आम्हाला इथिक्सवर पण शॉर्ट नोट येते, कधी कधी लॉंग क्वेश्चन पण येतो. पाठांतराने आम्ही पास झालो होतो.
पण त्याचा प्रॅक्टिकल वापर जो आहे तो त्या रात्री झाला. त्यांनी ते सांगितलं की मेडिकल इथिक्स काय आहे आणि इलाज तू करायचा आहे, उपचार त्याला वाचवायचं किंवा काय त्याचं करायचं हे परमेश्वराने ठरवायचं आहे. आणि नेमकं मी तसं इलाजाला मग लागलो. त्या लोकांनी तेवढ्याच वेळेस गावातल्या 2 मुलांना पाठवलं सायकल घेऊन आणि बाकी औषधं मी लिहून दिलीत जी पाहिजे होती आणि ती लवकर यावीत म्हणून त्यांना सांगितलं की बा तुम्ही रात्रीच्याच वेळी या, कारण माझ्याकडे 2 इंजेक्शन आहेत जे 12 तासाच्या नंतर त्याला तिसरं इंजेक्शन लागणार आहे. स्टिरॉइड आम्ही दर 6 तासांनी देतो अशा सिरियस रुग्णांना. आणि त्या कंडिशनमध्ये ती औषधं येण्याआधीच त्या कैलाशचा जीव गेला. आणि आईनी त्याच्यामध्ये त्याच्या रडायला लागली. त्यावेळी तिने म्हटलं की मेरे लिए नहीं, लेकिन डॉक्टर ने जो मेहनत किया उसके लिए तो भी बेटा तूने बचना चाहिए था. आणि माझ्या मनातली भीती त्या दिवसापासून संपली. नंतर 13व्या दिवसाचा मी अनुभव सांगितलाच की जी टेक्निकल भीती होत्या की मी सर्जन नाही वगैरे वगैरे, पोलीस काय करतील का, तर ती भीती DG पाठकांकडनं संपली आणि मग आम्ही सगळं करायला लागलो.
अतिशय मनापासून आणि प्रामाणिकपणे डॉक्टरांनी काम तिथे सुरू केलं. 1.5 वर्ष साधारण ते तिथे राहिले आणि त्यांना नागपूरला MDसाठी ॲडमिशन मिळाली. डॉक्टर आता इथून जा.
एक गोष्ट त्यात ॲड करतो की MD करायचं नाही हे ठरवून मी बैरागडला गेलो होतो, पण तिथे गेल्यानंतर आमच्या दवाखान्यात पहिल्या वर्षभरामध्ये 4 टिटॅनस निओनेट्रम, म्हणजे आईला 25 पैशाचं त्या काळात धनुर्वाताचं इंजेक्शन यायचं 25 पैशाचं, फक्त ते 25 पैशाचं इंजेक्शन न मिळाल्यामुळे होणारा धनुर्वात झालेले पेशंट यायचे, ज्यामध्ये 80% मुलं मरतात जर बाळपणी धनुर्वात झाला तर. त्यापैकी 4 मुलं आमच्या दवाखान्यात मेलेले होते. मी आणि दिलीपने जेव्हा ह्या विषयावर हे केलं, आणि टिटॅनस निओनेट्रमची एक महिला, तिचा पण मृत्यू आमच्या दवाखान्यात झालेला होता. आणि हा धनुर्वात कुणालाही होऊ नये त्यासाठी आपलं एक मोठं हॉस्पिटल असावं, आपण त्या हॉस्पिटलमधून सगळ्या सुविधा द्याव्यात, आपल्या इथे स्टाफ राहील, नर्सेस राहील, दिलीप सर्जिकल पाहिल आणि मी आउटडोअर पाहिल. म्हणून मी प्रिव्हेंटिव्ह अँड सोशल मेडिसिनला जॉईन केलं आणि दिलीपनी सर्जरीला जॉईन केलं. त्याला मार्क जास्त होते, त्याला वर्षभरातच ॲडमिशन मिळाली, मला मार्क्स कमी होते, मला 1.5 वर्षानंतर मिळाली.
आणि जेव्हा डॉक्टर बैरागड सोडून काही दिवसांसाठी म्हणून जायला निघाले तेव्हा अख्खं बैरागड त्यांना निरोप द्यायला जमलं होतं. सगळेजण रडत होते की डॉक्टर तुम्ही नका जाऊ. त्यांना खात्री वाटत नव्हती की डॉक्टर परत येतील की नाही, पण डॉक्टरांनी शब्द दिला. नागपूरला जाऊन MDची परीक्षा ते त्यांनी दिली आणि मग मात्र त्यांनी ठरवलं की इथे यायचं. तर आता ही एक संधी आहे की आपल्या पत्नीसह इथे यायचं आहे आणि म्हणून त्यांनी पत्नीचा शोध सुरू केला आणि त्यांना पत्नी कशी मिळाली याची कथा ही खरोखरच एका लग्नाची पहिली दुसरी गोष्ट होय. मालिकांमधनं जी पुढे येते त्याच्यापेक्षाही जास्त इंटरेस्टिंग आहे. त्यामुळे मी सांगते, स्मिताताई ते सांगतील.
मी अगदी गुडघ्याला वाशिंग बांधून उभा होतो, कारण शेवटचे 6 महिने राहिले होते जेव्हा माझ्या बहिणीचं सरोजचं लग्न आटोपलं आणि मला MD पूर्ण करून परत बैरागडला जायचं होतं. नाऊ ऑर नेव्हर, लग्न होईल तर या 6 महिन्यात होईल. एकदा बैरागडला गेल्यानंतर मग ठेंगा, कोणीही तिथे येणार नाही. 6 महिने युद्ध पातळीवर प्रयत्न केले. सर्व मित्रांना नातेवाईकांना सांगितलं की माझ्या 4 अटी आहेत, त्या 4 अटींमध्ये मुलगी शोधा. जातीची, शिक्षणाची, दिसण्याची काहीही अट नव्हती. अटी होत्या 400 रुपये, 400 रुपये महिन्यामध्ये संसार चालवणे, 40 किलोमीटर पायी चालणे, 5 रुपयात म्हणजे रजिस्टर मॅरेजला लागायचे त्यावेळी 5 रुपये, आज 200 आहेत, तुम्हाला लोकांना माहीत असेल समोर बसलेल्यांना. आज 200 रुपये लागतात, त्यावेळी 5च लागायचे रजिस्टर मॅरेज. आणि स्वतःसाठी नाही पण इतरांसाठी भीक मागण्याची तयारी, हे जर ज्या मुलीला जमेल अशी मुलगी शोधा. जवळजवळ 100 मुलींनी नकार दिला. कोणाला शेवटची अट नको होती, कोणाला 3 नंबरची नको होती, कुणाला सगळ्या अटी मान्य होत्या, पण त्यांच्या वडिलांकडे एकुलती एक मुलगी होती, भरपूर पैसा होता. ते बोलले की तुम्ही तिथेच करा, तुम्हाला मोठा दवाखाना बांधून देतो. मी म्हटलं की मला गरिबीत राहण्याचं गांधी आणि विनोबांचं जे मी वाचलं त्यामुळे तसं राहावंसं वाटतं आणि म्हणून तुम्ही काही मुलगी तिथे पाठवू नका. अशा परिस्थितीत पुढचा प्रवास स्मिता सांगते.
त्यामुळे डॉक्टरांच्या या लग्नाला त्यांचे मित्र सोसिएबल मॅरेज असं म्हणायचे आणि अशी मुलगी आहे की नाही असा त्यांना प्रश्न पडायचा. तेव्हाच स्मिता त्यांच्या मित्रांनीच सुचवलेली मुलगी.
नमस्कार. मी नागपुरात जन्म झाला आणि नागपुरातच शिक्षण घेतलं, BA केलं. 10वी झाल्यानंतर डॉक्टर व्हायचं होतं, पण मुलींना शिकवायचं नाही, इतकं कुठं शिकवायचं, म्हणून मला जवळच्याच कॉलेजमध्ये बिंझाणी महिलामध्ये टाकलं. आणि मग BAला मला काही रुची नसल्यामुळे मग मी खेळणे, कॉलेजतर्फे टेबल टेनिस खेळायची, NCC आणि या सगळ्या भानगडीत संगीत घेऊन मी BA केलं. आणि ह्या सगळ्या आवडीनिवडी पूर्ण करत BA झाली. BAच्या नंतर मी LLBला ॲडमिशन घेतली. दरम्यान माझ्या अंगावर पांढरे डाग आलेत आणि लग्नाचा प्रश्न बिकट झाला. घरच्यांचं म्हणणं होतं की न सांगता आपण पटकन लग्न करून टाकू, पण मी तेव्हा अडली आणि म्हटलं की न सांगता खोटेपणाने मी काही लग्न करणार नाही आणि स्वतःच्या पायावर उभं राहायचं म्हणून LLBला ॲडमिशन घेतली. पण जसं जसं LLBच्या जवळ जायला लागली तसं तसं लक्षात आलं की वकिली पेशा आणि मी काही जुळू शकत नाही. आणि काही पुन्हा 10वीच्या बेसवर मी DHMSला ॲडमिशन घेतली आणि या होमिओपॅथी म्हणून एक डॉक्टर व्हायचं, प्रचारक जायचं, हा एक उद्देश ठेवून मी त्याच्यात वळले. सकाळी लॉचं कॉलेज करायची आणि दुपारी DHMSचं करायची आणि दोन्ही डिग्र्या मी एकाच वेळेस दोन्हीही डिग्र्या घेतल्या. इकडे वकिली झाली आणि DHMS झाली. पण मी वकिली पेशा काही केला नाही आणि DHMS झाले. डॉक्टर विलास डांगरे, नागपूरचे सुप्रसिद्ध होमिओपॅथ, यांच्या हाताखाली शिकून मी पूर्व नागपुरात दवाखाना टाकला. दवाखाना भरपूर चालायला लागला. पहिल्या दिवसापाशीच माझ्या घरी इथे 15 पेशंट्स, भरपूर 5 रुपये घ्यायची मी तेव्हा 8 दिवसाचे, पण खूप रिस्पॉन्स मिळाला इतका की दवाखाना बंद करून आम्हाला पैसे पहिल्यांदाच मोजायची सवय नाही, तर 5 रुपये 10 रुपये असे ठेवून ठेवून मी माझे असिस्टंट मोजत असो आणि कौतुकाने त्या पैशांकडे बघत असो. इतकी ती प्रॅक्टिस चांगली जम झाली. प्रॅक्टिस, पैसा आला, सगळंच आलं. अगदी स्टायलिश राहणं आलं, लिपस्टिक आलं, स्लीवलेस आलं, उंच टाक्याच्या चपला आला, नागपूरभर फिरून घेतलेल्या चपला, जशी पाहिजे पूर्ण नागपुरात आवडेल तीच घड्याळ दवाखान्यात हवी, ते इतकं सगळं होतं. 400 रुपयाची साडी तेव्हाच मी घालत होती त्या काळामध्ये. अगदी नवीन पीस निघालं नवीन मॉडेलचं की घरी यायचं, अशा स्थितीत राहिली. आणि नंतर चहा पोह्यांना सुरुवात झाली.
मला काही मुलं कमवती दुभती गाय सगळ्यांनाच हवी असते. जेव्हा कमवायला लागली तेव्हा मुलं पण पाहायला यायला लागलेत. त्याच्यानंतर चहा पोहे सुरू झाले आणि चहा पोहे घेऊन मग त्या सगळ्या वरपक्षाकडे मुलांना नमस्कार घेऊन मला स्वीकारा, मला स्वीकारा. फार मला ती भावना एक फार कष्टदायक वाटली. आणि मग मी खूप विचार केला की बा आपण असं लाचार किती दिवस व्हायचं. आणि मग मी एक दिवस विचार केला की बा याचे परिणाम आपण नाकारले तर कदाचित आपलं लग्नही होणार नाही, आपल्याला तसंच बसावं लागेल. आणि पण तरी मी निर्णय घेतला की मी यानंतर मी चहा पोहे या पद्धतीने समोर जाणार नाही. जे काय विचारायचं असेल ते मला येऊन बसून मी प्रश्नांची उत्तरं देईल, बघेल. याने माझ्या वडिलांना खूप त्रास झाला. सगळं वरपक्षाकडले जातीतले लोक बोलले, त्यांना अपमानास्पद वागणूक झाली. पण तरी मी माझ्या निर्णयावरून ढळली नाही. मग मुलं पाहायला लागले. मग मी पुन्हा दवाखान्यात पाठवा म्हणून मी इथे काय बोलणार 2 मिनिटात, दवाखान्यात बोलवायला लागले. त्याही नंतर मग संख्या हळूहळू कमी व्हायला लागली. मग पुन्हा एक किडा वळवळला माझ्या डोक्यात की मुलं आपल्याला पाहायला येतात, तर आपणच का मुलांना पाहायला जाऊ नये. मग तेव्हा मग मी ठरवलं की नाही, आता आपणच मुलांचा शोध घ्यायचा. आणि मी मित्रवर्गांना सांगितलं की बघा माझ्यासाठी जरा काही मुलं बघा आणि जे काही लग्नाळू मुलं असेल त्यांची मला लिस्ट द्या. काही काही मित्रांनी सांगितले अमुक लग्न अमुक आहे, ढमुक आहे, टमुक आहे. तर ते नाव आल्यावरती मी त्या लोकांच्या घरी धडकायला लागली की बाबा मला असं कळलं की आपलं यंदा कर्तव्य आहे आणि आपणही असं कळल्यामुळे मी आपल्याकडे आली आहे, मला यंदा कर्तव्य आहे आणि म्हणून मी आली. तर त्याचे विपरीत परिणाम व्हायला लागले. जशी खाली मान टाकून मी चहा पोहे देऊन जात होती तसे मुलं लाजायला लागलीत. त्याच्यामुळे अगदी ते खाली मान टाकून, त्यांना पदरं नव्हते पण असं असे चाळे वगैरे, रुमालाचे वगैरे किंवा असे हाताचे असेही मी पाहिले. तेव्हा हे शूटिंग वगैरे प्रकार नव्हता, नाही तर मी कॅमेराबद्ध करून ठेवले असते. आणि मग तिकडून नकार यायला लागले, कारण ही पोरगी आता इथं धडकली, आताच एवढी पाहून घेते, पुढं तर चांगलीच पाहून घेईल. तिकडून नकार यायला लागले बरेच. शेवटी असं करता करता बऱ्याच एका मित्र सुभाष काळेंनी सांगितलं की बा असा एक रवी नावाचा एक मुलगा, तोही लग्नाळू आहे, तो गुडघ्याला बाशिंग बांधूनच उभा आहे. माझे कान टवकारले, म्हटलं कोण आहे, आलं मिळालं सावज.
आणि पण म्हणे त्याच्या 4 अटी आहे. म्हटलं कोणत्या? त्यांनी 4 अटी सांगितल्या. म्हणजे 400 रुपयातच घर संसार चालेल. मी माझ्या 400 रुपयाच्या साडीकडे पाहून घेतलं. आणि दुसरी अट आहे म्हणजे 40 किलोमीटर पायी चालावं लागेल. तेव्हा मला 40 कदमही पायी चालता नव्हतं गाडीशिवाय. माझ्या गाडीकडे पाहिलं. तिसरी अट कोर्ट मॅरेजची. कोर्ट मॅरेजची म्हटलं ठीक आहे. आणि चौथी अट होती की भीक मागण्याची तयारी. अजबच अट दिसते, भिकारी दिसते. एक कटोरं त्याच्या हातात, एक कटोरं आपल्या हातात. नाही दवाखाना चालला तर चालले, देवमाय देवमाय, पोट भरते. बरं आहे. मित्र, फार क्युरियासिटी वाटली त्या गोष्टीप्रमाणे. जसं ते मुलं खेळत असतात, मारुतीच्या मंदिरात जातात, एक मुलगा मारुतीच्या बेंबीत बोट घालते, त्याला जावते विंचू, तो एकदम झटकन हात काढते. तो म्हणते काय रे काय झालं? तो म्हणते थंड थंड लागलं. दुसराही बोट घालते, म्हणते काय? तो म्हणते त्यालाही विंचू चावते, तोही काढते. तिसरा म्हणते काय झालं? नाही थंड थंड लागलं.